नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांत 15 तारखेला बघा 15 जानेवारी 2024 रोजी सोमवारी आलेली आहे आणि या मकर संक्रांतीला आपण सुगड पूजन करत असतो. तर हे सुगड घरी कधी आणावे, घरी आणताना ते कुठे ठेवावे आणि कसे सुगड आपल्याला बघून घ्यायचे असतात, तर याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आपण सुगड आणतो तर ते सुगड काळ्या किंवा तांबड्या रंगाचे असतात. बघा, काळ्या किंवा तांबड्या रंगाच्या मातीचे सुगड असतात. याला काही ठिकाणी खण देखील म्हणतात. आता तुमच्याकडे काळ्या रंगाचे आणतात का लाल रंगाचे, त्या पद्धतीने हे सुगड तुम्ही त्या रंगाचे आणू शकतात. आता सुगड हा शब्द सुघट या शब्दापासून तयार झालेला आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घड. या घडात शेतात भरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते. धनधान्याचे प्रतीक म्हणून त्यात विविध साहित्य भरले जाते. आता असे हे सुगड भोगीच्या दिवशी आणले जातात. बघा, काही ठिकाणी संक्रांतीच्या आदल्या दिवशी हे सुगड आणण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी हे सुगड आणले जातात. आता तुमच्याकडे कशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे सुगड आणायचे आहे. सुगड घेताना एका महिलेसाठी 5 सुगड घ्यायचे असतात. एका महिलेसाठी 5 सुगड घ्यायचे असतात. म्हणजेच तुमच्या घरात जर का 2 महिला असेल आणि 2 महिलांना संक्रांतीची पूजा करायची असेल तर दोघींसाठी तुम्हाला 5-5 हे वेगवेगळे सुगड खण घ्यावे लागणार आहे. आता काही ठिकाणी एका महिलेसाठी 5 खण घेतात, 5 सुगड घेतात. त्याचप्रमाणे तुळशीसाठी देखील छोटे 5 सुगड घेत असतात. असे एकूण 10 सुगड आणत असतात. काही ठिकाणी 5 सुगड घेतात, 5 सुगडची पूजा करून त्यातला एक खण तुळशीपशी पूजेसाठी ठेवला जातो. आणि काही ठिकाणी 5 सुगड घेऊन त्याबरोबर एक छोटा खण घेतात तुळशीसाठी. तर अशा पद्धतीने हे सुगड घ्यायचे असतात. हे सुगड आदल्या दिवशी आणून त्याची घरात पूजा करतात. हे सुगड आदल्या दिवशी आणून या सुगडांमध्ये हे साहित्य, ह्या भाज्या भरून याची पूजा करतात आणि या सुगडांना हळदी कुंकू लावून हे सुगड झाकण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी हे सुगड आणून संक्रांतीच्या दिवशी पूजा करतात. ज्यावेळी आपण सुगड विकत घेणार आहोत त्यावेळी बघा तिथे हळदी कुंकू ठेवलेलं असतं. आपल्याला या खणांना हे हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं. तिथे जर का महिला असेल तर त्या महिलेला हे हळदी कुंकू लावायचं आणि मगच हे सुगड घरी आणायचं असतं. किंवा मग तुम्ही जाताना थोडंसं कागदात हळदी आणि कुंकू बांधून घेऊन जाऊ शकतात. तिथे गेल्यावर तुम्ही जे खण घेणार आहात त्या खणांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. मग हे खण तुम्हाला घरी आणायचे आहे. सुगड घेताना ते कसे घ्यावेत, तर सुगड घेताना ते तुटलेले नसावेत. बघा, काही वेळा सुगड तुटलेले असतात, चिरा पडलेला असतात, तर तुम्हाला ते घेताना ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. एकसारखे सुगड उभे राहतील असे ते घ्यायचे आहेत. म्हणजे सुगड तुम्हाला जमिनीवर उभे ठेवून बघायचे आहे. एकसारखे लेवलचे सुगड तुम्हाला घ्यायचे आहे. काही वेळेला सुगड हे खालून एकसारखे नसतात, त्यात आपण जर का भाज्या किंवा साहित्य भरलं तर ते एका बाजूला कलंडतात. त्यासाठी सुगड घेताना तुम्हाला एकसारखे बघून घ्यायचे आहे. तुटलेले सुगड तुम्हाला घ्यायचे नाहीयेत.
याचबरोबर सुगडांबरोबर एक पंती मिळते, ती पंती देखील आपल्याला आणायची आहे. सुगड झाकण्यासाठी एक पंती असते, ती पंती देखील आपल्याला घेऊन यायची आहे. आता हे सुगड किंवा खण आणल्यानंतर कुठे ठेवायचे? बघा, हे सुगड आणल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर का जागा असेल तर तुम्ही देवघरामध्ये एका बाजूला हे सुगड ठेवू शकतात. सुगड ठेवताना ते कधीही पालथे ठेवू नये, आपल्याला उताने सुगड ठेवायचे आहे. सुगड जास्त दिवस अगोदर देखील तुम्ही घरी आणू शकतात, परंतु घरात जर का लहान मुलं असतील तर त्यांच्याकडनं ते मातीचे सुगड खेळताना, उचलताना, हात लावताना तुटू शकतात, फुटू शकतात. यासाठी सुगड हे तुम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी एक दिवस अगोदर घरी आणून ठेवू शकतात. सुगड घरी आणल्यानंतर देखील मुलं त्याला हात लावणार नाही किंवा मुलांकडनं ते फुटणार नाही अशा पद्धतीने अशा ठिकाणी तुम्हाला हे सुगड ठेवायचे आहे. तर ही अगदी छोटीशी माहिती होती. माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.